GR SHIKSHAN या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. राज्य शासकीय कर्मचाऱ्यांच्या सुधारित ashvashit pragati योजनेसंदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय निर्गमित झालेला आहे. काय आहे हा शासन निर्णय आणि या शासन निर्णयाचा फायदा कोणत्या विभागातील सरकारी कर्मचाऱ्यांना होणार आहे, या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी आपणा सर्वांना नेहमीप्रमाणे एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, महत्त्वपूर्ण कर्मचारी हिताच्या अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळतील. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, राज्य शासकीय कर्मचारी व जिल्हा परिषद यामधील पदोन्नतीच्या संधी उपलब्ध असलेल्या व एकाकी पदावरील कर्मचाऱ्यांसाठी कार्यान्वित करण्यात आलेल्या वित्त विभागाच्या संदर्भाधीन दिनांक एक चार दोन हजार दहा आणि पाच सात दोन हजार दहा रोजीच्या शासन निर्णयातील सर्व स तरतुदी तसेच उच्च व तंत्रशिक्षण विभागाच्या विद्यापीठ उपविभागाच्या संदर्भाधीन अनुक्रमे दिनांक अठ्ठावीस बारा दोन हजार दहा, दिनांक पंधरा दोन दोन हजार अकरा रोजीच्या शासन निर्णयान्वये तसेच तदनंतरच्या दिनांक एकतीस पाच दोन हजार तेवीस रोजीच्या आदेशान्वये देण्यात आलेल्या लाभाप्रमाणेच आणि त्यामधील नमूद अटी व शर्तीच्या अधीन राहून राज्यातील तंत्रशिक्षण संचालनालयातील असणाऱ्या अशासकीय अनुदानित पदवी व पदविका संस्थेतील तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रशास्त्र विद्यापीठ येथील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना सहाव्या वेतन आयोगानुसार सुधारित सेवांतर्गत ashvashit pragati yojna दिनांक एक ऑक्टोबर दोन हजार सहापासून पूर्वलक्षी प्रभावानं लागू करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. तंत्रशिक्षण संचालनालयाच्या आधिपत्याखालील कर्मचाऱ्यांना सदर लाभ लागू करताना सदर कर्मचाऱ्यांची सेवाभरती संबंधित संस्थेमार्फत प्रचलित सेवा प्रवेश नियमानुसार आहे किंवा कसं याची खातरजमा करण्याची जबाबदारी संचालक तंत्रशिक्षण संचालनालय मुंबई यांची राहील. वित्त विभागाच्या संदर्भातील दिनांक एक चार दोन हजार दहा आणि पाच सात दोन हजार दहा रोजीच्या शासन निर्णयातील तरतुदीनुसार सदरची सुधारित ashvashit pragati yojna दिनांक एक ऑक्टोबर दोन हजार सहापासून पूर्वलक्षी प्रभावानं लागू करण्यासाठी येणारा खर्च लेखाशेषातून भागवण्याची निर्देश जे आहेत ते देण्यात आलेले आहेत. याने आणि यासाठी आवश्यक अर्थसंकल्पीय तरतूद जी आहे ती विधिमंडळाच्या पुढील अधिवेशनात विहित मार्गाने करण्यात यावी असं सुद्धा याच्यामध्ये नमूद केलेलं आहे. आणि सदर शासन निर्णय हा वित्त विभागाच्या सहमतीनं त्यांच्या अनौपचारिक संदर्भ क्रमांक तीनशे एक्कावन्न तेवीस सेवा तीन दिनांक तीस ऑगस्ट दोन हजार तेवीस अन्वये प्राप्त झालेल्या मान्यतेनुसार दिनांक अठरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी निर्गमित झालेला आहे. त्यामुळे निश्चितच या विभागांतर्गत येणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांसाठी, शासकीय कर्मचाऱ्यांसाठी ही एक आनंदाची बातमी म्हणावी लागेल. तर ही होती सुधारित ashvashit pragati योजनेसंदर्भातली अतिशय महत्त्वपूर्ण बातमी, महत्त्वपूर्ण शासन निर्णय.
अशाच महत्त्वपूर्ण शासन निर्णयासाठी, रोजच्या बातम्यांच्यासाठी चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. आपले काही प्रश्न असल्यास नक्की कमेंट करा. धन्यवाद.